नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. मी तनुश्री क्षीरसागर. तर शुभ दीपावली तुम्हाला. तर आम्ही ना किल्ला करायला लागलो होतो. तर मी किल्ल्याचे व्हिडिओ केले होते, पण ते डिलीट झाले. त्यामुळे मग जे आम्ही रील टाकली होती एक आणि व्हिडिओमध्ये पण थोडं शूटिंग केलं होतं, तर तेच मी डाउनलोड करून घेऊन आता ते व्हिडिओ तयार करते. तर आम्ही किल्ला बनवण्यासाठी पहिल्यांदा अगोदर छोटे छोटे दगड जे आहेत ते टाकून घेतले होते खाली, कडेने विटा लावून घेतल्या आणि मध्ये एक आपला जो ब्लॉकमधली वीट असते ती दोन घालून त्याच्यावरती एक प्लास्टिकची प्लेट ठेवली होती, म्हणजे गोल आकार नीट येण्यासाठी, कारण आपल्याला प्रतापगड हा किल्ला बनवायचा होता. तर मध्ये तिथे शिवाजी महाराजांची स्थापना करायची. तर इथं अनुबागा कशी मध्ये लुडबुड करत होते. आणि शिवाजी महाराजांचे जिंकलेले एकूण बारा किल्ले आहेत. तर त्यातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, सुवर्णदुर्ग, खांदेरी, शिवनेरी, सिंधुदुर्ग, लोहगड, साल्हेरी, जिंजी, विजयदुर्ग असे एकूण बारा किल्ले आहेत शिवाजी महाराजांनी जिंकलेले. तर शिवाजी महाराजांचं बद्दल आपण जेवढी माहिती सांगू तेवढी कमीच वाटते आपल्याला. तर हे बघा, छान असा आपला प्रतापगड तयार झालेला आहे. तर इकड पुढच्या साईडने ना आम्ही छोट्या छोट्या अशा विटा ज्या असतात त्या दोन दोन लावून घेतल्या होत्या आणि हा रस्ता करून नंतर आम्ही हे जे झेंडे असतात ते सुद्धा लावून घेतले होते. तर हे झेंडे अक्षूने तयार केले होते. आणि थोडी हिरवा असं डोंगरावर हिरवळ असते ती फिनिशिंग येण्यासाठी ना रांगोळी टाकली होती, हिरवी आणि पोपटी मिक्स, म्हणजे थोडं जे गवत आल्याने वाटतं ते फिनिशिंग येते त्याला. तर असा आपला किल्ला तयार झाला होता आणि खूप सुंदर झाला होता, पण खूप कष्ट लागले त्याला बनवायला. तर एक दिवस तरी अर्धा अर्धा दिवस तरी गेला आणि आम्हाला खूप उशीर झाला किल्ला बनवूस्तवर, रात्र झाली होती. आणि पुढे इथं बघा अनु कशी बसली ब्लॉगवरती, तर तिथंच मी बघत होते. आणि आता आपला किल्ला बघा पूर्णपणे तयार झाला आहे, तर कसा दिसतोय. तर प्रतापगड हा सातारा जिल्ह्यात असलेला एक महाबळेश्वरजवळ एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो सोळाशे छप्पन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता. हा किल्ला ना आज शौर्य आणि सामरिकतेचे प्रतीक मानला जातो. आणि प्रतापगडापासून जवळ असलेला किल्ला चंद्रगड आहे. महाबळेश्वर पश्चिमेस सुमारे आठ मैल म्हणजेच सुमारे चोवीस किलोमीटर आहे. आणि प्रतापगड हा पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतरांगेत आहे. तर प्रतापगड किल्ला हा युनेस्कोच्या जागतिक वारसेत याच्या यादीत त्या किल्ल्याची नोंदणी आहे. तर आपल्याला बरेचसे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत माहिती, पण जे जे एकूण आपण मी मागाशी बारा किल्ले सांगितले त्यातले थोडकेच आपल्याला माहीत असतील, तर त्यातलाच हा प्रतापगड.
तर ना आम्हाला काय माहिती नव्हती कोणता किल्ला बनवायचा काय, पण दीदीने सुरू केलं बनवायला. मला पण तिने काय सांगितलं नाही, असा किल्ला बनवला. आणि मग ती म्हणली की असं आपण बघितलं नाही वाटायला किल्ला, मग सर्च केला आणि बघितलं तर हा प्रतापगड किल्ला होता. तर अशा प्रकारे आम्ही बनवलेला हा प्रतापगड. आम्हाला तर काहीच माहीत नव्हतं, काही ना ठरवून केलेलं होतं की असा असा किल्ला बनवूया. खूप सारे असे बारा किल्ले, तर त्यात दीदीने तर माहिती सांगितलीच असेल. तर यातला हा प्रतापगड तर असा आम्ही बनवला. तर अं, एवढा म्हणजे अं, नाही झाला, म्हणजे प्रतापगड आहे तसा थो त्यातलाच अं, आहे थोडा थोडा असा त्यात भाग. तर हा आमचा प्रतापगड किल्ला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.
बाय बाय सर्वांना.